नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मीकांत संझगिरी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. मित्रांनो, नवीन वर्ष म्हटलं की फक्त कॅलेंडर बदलतं, पण खरंच बदलतो का आपण? <laughs> प्रत्येक नवीन वर्षात आपण नव्या अपेक्षा घेऊन पुढे जातो, कधी मोठ्या कधी अगदी छोट्या, पण अनेकदा त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली आपली स्वतःची शांतता मात्र हरवून बसतो. आज या नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी तुम्हाला काही शिकवायला नाही आलोय, <laughs> फक्त थोडं थांबायला सांगायला आलोय, थोडं स्वतःकडे पाहायला, थोडं आतला आवाज ऐकायला. नवीन सुरुवात म्हणजे नेहमीच मोठा निर्णय, मोठा बदल असायलाच हवा असं नाही. कधी कधी नवीन सुरुवात म्हणजे स्वतःशी थोडं प्रामाणिक होणं, मी थकलोय हे मान्य करणं आणि पुन्हा एकदा हळूच उभं राहणं. जर आज तुमचं आयुष्य थोडंसं विस्कळीत वाटत असेल, जर गोष्टी तुमच्या प्लॅनप्रमाणे घडत नसतील, तर स्वतःला एकच प्रश्न विचारा, मी माझ्या गतीने चालतोय का, की इतरांच्या अपेक्षांनी मला ओढून नेलं जात आहे? या नवीन वर्षात स्वतःवर जरा प्रेम करा. सगळं लगेच बदलण्याचा अट्टहास नको. फक्त एवढंच ठरवा, आज मी कालपेक्षा थोडा अधिक शांत राहीन, आज मी स्वतःला कमी दोष देईन आणि आज मी स्वतःचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करीन. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा आवाज कुठेतरी तुमच्या मनाशी जुळतोय, तर तुम्ही एकटे नाही आहात. हीच तर आवाज लक्ष्मीकांतची सुरुवात आहे, जिथे आवाज मोठा नसतो पण मनापर्यंत नक्की पोहोचतो. जर हा मंथन तुमच्या मनाला थोडासा स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा लवकरच भेटूया पुढच्या आवाजात, पुढच्या विचारात, आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. धन्यवाद.